अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने एक लाख मराठा उद्योजक घडवण्याचा टप्पा पूर्ण केला आहे. महामंडळाच्या माध्यमातून लाभार्थींची संख्या एक लाख चौदावर पोहोचली आहे. आतापर्यंत विविध बँकांच्या माध्यमातून आठ हजार तीनशे वीस कोटी रुपयांची कर्ज वितरित केली असून आठशे बत्तीस कोटी रुपयांचा व्याज परतावा देण्यात आला आहे. त्यानिमित्त महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे कौतुक करत अध्यक्ष नरेंद्र पाटील यांचा सत्कार केला आहे. पाहुयात याविषयी नरेंद्र पाटील यांनी काय म्हटलंय.
आज अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये अधिक अधिकृतपणे एक लाख लाभार्थी आणि याची संख्या आज आमच्या वेबसाईटवरती जाहीर झाली. राज्यामध्ये मराठा समाजाला व्यवसायाच्या माध्यमातून बँकेकडनं कर्ज आणि महामंडळाच्या माध्यमातून व्याज व्याज परतावा या योजनेची सुरुवात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं झाली मुख्यमंत्री असताना, आणि आज एकनाथ शिंदे साहेब असताना त्या ठिकाणी एक लाखाचा आकडा पूर्ण झाला. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मराठा उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत दादा यांचं आम्ही आज महामंडळाच्या वतीनं त्यांचा आभार मानला, कारण राज्य सरकारची भूमिका या महामंडळाच्या योजनेअंतर्गत महत्त्वाची होती. राज्यामध्ये साडेआठशे कोटी पर्यंतचं व्याज परतावना आज आम्ही लाभार्थ्यांना थेट त्या ठिकाणी दिलेला आहे. आठ हजार कोटी जास्त पेक्षा जास्त कर्ज बँकेने त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणून एक यशस्वी योजना मराठा समाजाला जी देवेंद्रजींनी आखली ती आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ती पूर्ण केली. आणि म्हणून मी महामंडळाचा अध्यक्ष म्हणून आणि माझे एम डी अनिल पाटील साहेब म्हणून आम्ही दोघंही आणि आमच्या कामगार काम कर्मचारी आणि राज्याच्या लाभार्थ्यांच्या वतीनं राज्य सरकारचा आभार मानले आणि त्यांचा सत्कार केला.
राज्यातील मराठा समाजातील नागरिकांना स्वतःचा व्यवसाय करता यावा यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली होती. दोन हजार अठरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महामंडळाची पुनर्रचना करून महामंडळाला निधी उपलब्ध करून दिला होता. तेव्हापासून विविध बँकांच्या माध्यमातून व्यवसाय उभारणीसाठी कर्ज उपलब्ध करून देण्यास सुरुवात झाली. कर्जावरील व्याजाची रक्कम महामंडळाच्या माध्यमातून बँकांना देण्यात येते.